मान्य श्री अभिमन्यू पाटील साहेब इताडेगाव यांच्या निवासस्थानी 1.5 दिवसाचे गणपती बाप्पाचे आगमन झाले. तसेच मान्य श्री अभिमन्यू पाटील साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी हजारो संख्येने नातेवाईकांची व मान्यवरांची उपस्थिती असते. मान्य श्री अभिमन्यू पाटील साहेबांच्या मुलाच्या हातून गणपती बाप्पाचे अभिषेक व पूजा करण्यात आली. तसेच मान्य श्री अभिमन्यू पाटील साहेबांनी आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच हरिभक्त पारायण जनार्दन महाराज पाटील इताडे यांनी मनोगत व्यक्त केले.
आपल्या सर्वांचे सुपरिचित आदरणीय श्री अभिमन्यू दुंदा पाटील यांच्या घरी माघी गणेशोत्सवानिमित्ताने आणि दीड दिवसाची ही सेवा, गणेशाची सेवा आणि दरवर्षी करत असतात. आज वास्तविक आज जयंतीचा दिवस आहे, गणेश जयंती आहे. देवाची जयंती केली जाते, साधूची पुण्यतिथी आणि तुमचं आमचं सामान्यांचं श्राद्ध केलं जातं. कारण देवाला आणावं लागतं, जीवाला यावंच लागतं आणि संत येत असतात. तेव्हा आज त्याने या काया वाचा मनाने आणि गणपती बाप्पाला आपल्या घरी आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्या निमित्ताने आपल्या घरी एक अन्नदान व्हावं, अन्नदानासारखं पवित्र, कारण पैसा जर दिला कोणाला तर तो कुठे जाईल हे सांगता येत नाही, पण अन्न एक असं आहे की ते जर पोटात गेलं की ते आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. अन्नदाता सुखी भव या न्यायाने या ठिकाणी अन्नदानाचं कार्य आहे. आणि गणपती बाप्पांचं विशेष म्हणजे की गणपती बाप्पा म्हणजे सगळ्या देवतामध्ये त्यांना अग्रपूजेचा मान हा गणपती बाप्पाला असल्यामुळे आणि खूप आता याचा विस्तार झालेला आहे. घरोघरी जवळजवळ गणपती आहेत आणि म्हणून आमच्यासारख्यांना प्रश्न पडतो कुठं कुठं जावं, परंतु अभिमन्यूचं प्रेम आणि त्यामुळे या ठिकाणी आणि त्यांनी काया वाचा मनाने या ठिकाणी गणपती बाप्पाची सेवा केल्याबद्दल मी त्याचे आभार मानतो. अशीच सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडत राहावं. आणि गणपती बाप्पापासून आपण एक असा हे घ्यायचं आहे की आपल्या जीवनामध्ये जे काही आहे, जसं गणपती बाप्पाच्या डोळे सूक्ष्म आहेत, म्हणजे एक सूक्ष्म विचार आपल्या जीवनामध्ये आला पाहिजे. हां, त्याचं पोट मोठं आहे, दुसऱ्याने केलेला अपराध आपल्या पोटात कसे घालता येतील, हा त्याच्यासाठी कोणावर रागावता कामा नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला चिंतनीय आहेत, त्या आपण गणपती बाप्पापासून घेतल्या पाहिजे. तेव्हा निश्चितच ते घेतील अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी मी पुनश्च त्यांना धन्यवाद देतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो.
गणपती स्थापनेची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली आणि तो वारसा आमचे मित्र अभिमन्यू पाटील सुद्धा चालवतात. आज झाले काय, तुम्ही जो मला प्रश्न केला डीजे वगैरे, बघा हे धर्माचं प्रतीक आहे. डीजे आणि धर्म याचा काही सुद्धा जवळून संबंध नाही. लोक हौशे करता करता तिथपर्यंत ठीक आहे, पण अश्लील गाणे वाजवतात याचा आम्ही तिरस्कार करतो. पण अभिमन्यू दादा हे धर्मनिष्ठ आहेत, त्यांचा पूर्ण आमचा वारकरी संप्रदाय आणि ते एक धाग्यात जोडलेली माणसं आहेत. अभिमन्यू दादा असा कधीच करत नाही. अभिमन्यू दादांकडे या परिसरातील सर्व वारकरी भाविक मोठ्या संख्येने येऊन दर्शन घेऊन गेले. वेळेवर साहेबांना वेळ मिळाली तर अजून पण वेळ आहे, साहेब पण येऊ शकतात. अभिमन्यू पाटील हे एक आमचे सांप्रदायिक आणि राजकीय, माझे तर दोन्ही ठिकाणी ते ज्येष्ठ बंधू आहेत आणि मला बऱ्याच वेळेला जीवन जगत असताना काही अडचणी येतात, त्यात ते गायडन्स पण करतात. अभिमन्यू दादांनी हा उपक्रम राबवून लोकांना एक संदेश दिला आहे की गणपती का आणायचा, कारण त्याच्या इथं स्वच्छ आणि स्वच्छ. पहिल्या दिवसाला हरिपाठ झाला, त्याच्यानंतर रात्री भजन झाला. हे सांस्कृतिक कार्यक्रम अभिमन्यू दादा पाटील करतात. बाकी त्यांच्या घरी असं गैरकृत्य कुठलाही होत नाही आणि ते करणार नाही याची मला हमी आहे. मी वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या वतीने अभिमन्यू दादा पाटील यांचे अभिनंदन करतो. त्यांनी असेच मोठमोठे उपक्रम पुढे देखील राबवावे. धन्यवाद.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तुझ तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रिमझिमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिकर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी.
रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ गौरा. जय देव कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, भूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. दैवी दैते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर्षा बोले. तेव्हा शूर्पणखा क्षण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय मोहन सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक नाम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्गट भारी तुझ विण संसारी, अनाथाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैशासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी पाता तुझैसे तुला बोलवे काही, साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला दे पावस लवले. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैशासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा, केशापासून तोडी तोडी अवकाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहंत लिंगाला पद पंकज रेषा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. युगे 28 विटवरी उभा, वामांगे रखमाई दिव्य शोभा. पुंडलिका भेटी ब्रह्म आले का, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाही दुर्गा. जय देव जय. तुळसी माळा गळा कटे कटी, कासे पीतांबर कस्तुर देव सुरगण नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये धुळगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अंतत्य बाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये धुळगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती, दिव्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये धुळगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करती, दर्शन हे रामाचे कैवल्य मुक्ती, केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे धुळगा. जय देव जय देव. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. गिरलावरी कर, गिरलावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती गाडी निरोप, आलिया गेलिया हाती गाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर ऐसा गगनी झळकला, पिवळा पितांबर ऐसा गगनी झळकला. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दिपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दिपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. सुवर्णाचे ताट वाढता अन्न भोजन, सुवर्णाचे ताट वाढता अन्न भोजन. विठ्ठल रखमाबाई, विठ्ठल रखमाबाई, दोघे जेवे आनंदान, दोघे जेवे आनंदान. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेदना माझा. आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जरी जनेनासी कोरी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिक नारी, नारद तुंबर राम गायन करी. आरती ज्ञान राजा. प्रकट गुय बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेदना माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा. सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. चरण डोलन पाय तुझे, तमेव नंदन आनंद पूजन पावे वाणी मनेना. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन.
मध्ये क्रिया करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आश्रम केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, तर भक्ष.